अ, नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. म्हणतात ना, मरण स्वस्त झालंय, याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर सकाळी कसारा ते मुंबई सीएसटी अशी ही ट्रेन लोकल चालली होती आणि त्या लोकल ट्रेनला आपण पाहिलं, सायं सकाळच्या सुमारास जर पाहिलं तर मोठ्या संख्येने गर्दी असते आणि त्याच अनुषंगाने काही नागरिक जे आहे, काही प्रवासी जे आहे ते प्रवास करत होते आणि दिवा आणि मुंब्रा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दोन लोकल एकमेकांना घासल्याने त्या ठिकाणी एक मोठा अपघात झाला आणि त्या ठिकाणी सात ते आठ प्रवाशांचा जो आहे तो लोकल ट्रेन मधून पडून मृत्यू झालेला आहे. खरं तर ही पहिली घटना नाहीये, या अगोदर देखील दररोज असे अपघात होतात, परंतु कुठेतरी आता रेल्वे प्रशासन जे आहे त्यांनी याकडे गंभीरतेने पाहिलं पाहिजे. खरं तर पोटापाण्यासाठी प्रत्येक मुंबईकर जो आहे, प्रत्येक प्रवासी जो आहे तो प्रवास करत असतो लोकलने, परंतु अशा प्रकारच्या अपघातांमध्ये आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये वाढत होताना पाहायला मिळते. खरं तर ही लोकल कसाऱ्यापासून मुंबई सीएसटी या ठिकाणी प्रवास करत होती आणि मुंब्रा आणि दिव्याच्या साईडला जर आपण पाहिलं तर एक टनल आहे, तो जीवघेणा टर्न आहे आणि त्या टर्न मध्येच काही प्रवासी जे आहे ते लोकल डब्याला लटकून जीवघेणा प्रवास करत होते आणि अखेर त्यांना जे आहे ते सहा जणांना, सहा ते सात जणांना जे आहे त्यांचा मृत्यू झालाय. अ, संबंधितांना कलव्या येथील छत्रपती शिवाजी महाराज अ, रुग्णालयात जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. परंतु यामधून जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा अशा प्रकारच्या घटनांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. रेल्वे प्रशासनाची मोठी जबाबदारी असेल की त्यांनी लोकलच्या अतिरिक्त फेऱ्या असतील त्या वाढवल्या पाहिजे किंवा जर प्रामुख्याने पाहिलं तर एकंदरीतच सकाळच्या सुमारास किंवा सायंकाळच्या सुमारास मोठ्या संख्येने नागरिक जे आहे ते प्रवास करत असतात. कुठेतरी या घटना ज्या आहेत ते थांबल्या पाहिजेत. या घटनेमुळे आपण पाहू शकतो की सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट दिव्या जाधव सोबत मी अनिकेत ठळक वार्ता, बदलापूर.